B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आज निवडणूक आयोगानं मोठा धक्का दिला. गेल्या 6 महिन्यांपासून झालेल्या सुनावणीनंतर आज अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळालंय. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांना मोठा धक्का बसलाय. अर्थात या निकालाच्या विरोधात शरद पवार गट न्यायालयात जाऊ शकतो.
राज्याच्या राजकारणात गेल्या 2 वर्षात प्रचंड उलथापालथ झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंडखोरी केली आणि मुख्यमंत्री पद मिळवलं. त्यानंतर धनुष्यबाण चिन्ह आणि पक्षाचं नाव शिंदे गटाला मिळालं. त्यानंतर अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादीतील निम्म्यापेक्षा अधिक नेत्यांना घेऊन बंड केलं आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाला सुरुंग लावला. आज केंद्रीय निवडणूक आयोगानं आणखी एक मोठा निर्णय दिला. अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष असल्याचं सांगत घड्याळ हे चिन्ह सुद्धा अजित पवार गटाला देण्यात आलंय. तर शरद पवार गटाला पक्षाचं नवीन नाव आणि चिन्ह देण्यासाठी विशेष सवलत देण्यात आली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला हा मोठा झटका बसलाय. दुसरीकडे निवडणूक आयोगाच्या निकालानंतर अजित पवार गटात उत्साह असून यापुढे आमदार अपात्रतेचा निर्णय सुद्धा अजित पवार यांच्या बाजूनच होईल अशी अटकळ आहे. या अनुषंगानं अजित पवार यांच्या मुंबईतील देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादीची महत्त्वाची बैठक होतीये. एकूणच उद्धव ठाकरे यांच्यानंतर निवडणूक आयोगानं शरद पवार यांनाही मोठा धक्का दिलाय.